जळगाव जिल्ह्यातील सहा तालुक्यांसाठी जलसंजीवनी ठरणाऱ्या निम्न तापी प्रकल्प पाडळसरेचा केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री सिंचन योजनेत समावेश झाला असून काल दिल्ली येथे जलशक्ती मंत्रालयात आयोजित गुंतवणूक बोर्डाच्या बैठकीत अंतिम मान्यता प्रदान करण्यात आली. यामुळे धरणाच्या कामाला गती मिळेल असा विश्वास माजी मंत्री तथा आमदार अनिल पाटील यांनी व्यक्त केला आहे. दिनांक 12 जूनला 3 वाजता दिल्ली येथे जलशक्ती मंत्रालयातर्फे ही बैठक आयोजित करण्यात आली होती. निम्न तापी प्रकल्प पाडळसरेचा प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेत समाविष्ट करण्यासाठी पीआयबीची मान्यता आवश्यक असल्यानं नुकतीच आमदार अनिल पाटील यांनी जलशक्ती मंत्री CR Patil यांची भेट घेतली. त्यावेळी केंद्रीय मंत्री नामदार पाटील यांनी लवकरच गुंतवणूक बोर्डची मान्यता देण्याचं आश्वासन दिलं होतं. या बैठकीला नीती आयोग, जलशक्ती मंत्रालय, पंचायत राज, पर्यावरण, कृषी, कामगार, अर्थ यासह विभागाचे सचिव उपस्थित होते. पाडळसरे धरणाचा PMKSY मध्ये समावेश झाल्यानं केंद्र शासन 859 कोटी निधी आगामी काळात या धरणाला देणार आहे. म्हणजेच येत्या 2 ते 3 वर्षातच कामाला गती येऊन केंद्र आणि राज्य शासन मिळून हे धरण पूर्ण होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. केंद्राकडून 859 कोटी निधी मिळणार असल्यानं या निधीतून धरणाचं काम तर पूर्ण होईलच, त्यासोबतच शासकीय उपसा सिंचन योजना तसेच जेवढ्या भागात पाणी अडवले जाईल तेवढ्या भागाची जमीन हस्तांतरण आणि गाव पुनर्वसनाचं काम देखील गतीनं होणार आहे. केंद्राच्या या मान्यतेमुळे माझ्या आयुष्यात खऱ्या अर्थानं पूर्ण होणार असल्याचं आमदार अनिल पाटील यांनी सांगितलंय. दरम्यान निम्न तापी प्रकल्पासाठी आमदार अनिल पाटील यांनी राज्य शासनाकडून सुप्रमा मिळविल्यानंतर केंद्राच्या योजनेत समावेश होण्यासाठी केंद्र शासनाच्या अनेक महत्त्वाच्या मान्यता आमदार अनिल पाटील यांनी प्रयत्न करून प्राप्त केल्या होत्या. पर्यावरण विभागाची मान्यता मार्च 2025पर्यंत देण्यात आली होती. अखेर PIBच्या मान्यतेनंतर धरणाचा प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेत समावेश झाल्यानं राज्य सरकारवरचा भार आता कमी होऊन अतिशय जलद गतीनं धरणाचं काम पूर्ण होणार आहे. अवर्षण प्रवण भागात असलेल्या निम्न तापी प्रकल्पाचा केंद्र शासनाच्या योजनेत समावेश करून येथील जनतेला खऱ्या अर्थानं न्याय दिल्यानं आमदार अनिल पाटील यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, अर्थमंत्री निर्मला सीतारामन, केंद्रीय जलशक्ती मंत्री CR Patil, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, पालकमंत्री गुलाबराव पाटील, जिल्ह्याचे खासदार आणि ज्यांच्या काळात धरणाला इन्व्हेस्टिंग क्लिअरन्स आणि CWCची मान्यता मिळाली ते माजी केंद्रीय जलशक्ती मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांचे आभार व्यक्त केले. तसेच जलसंपदा विभागाच्या डेप्युटी इंजिनियरपासून ते सचिव लेव्हलच्या सर्व अधिकाऱ्यांनी केलेले यासाठी प्रचंड कष्ट घेतले, त्यांचे आभार आणि अभिनंदन देखील आमदार पाटील यांनी केलंय. तर धरण कार्यक्षेत्रातील तमाम जनता आणि शेतकरी बांधवांनी आमदार अनिल पाटील यांचं कौतुक करत ऋण व्यक्त केलंय.
हा प्रकल्प येत्या काही वर्षात राज्य आणि केंद्र शासनाच्या समन्वयातून पूर्णत्वास जाईल. त्यामुळे जळगाव आणि धुळे जिल्ह्यासह परिसरातील शेतकऱ्यांना दीर्घकालीन आणि शाश्वत सिंचन सुविधा मिळणार आहे. हे केवळ सिंचन विकासाचे नव्हे, तर शेतकरी समृद्धीकडे वाटचाल घडविणारे ऐतिहासिक पाऊल ठरणार आहे. शेतकऱ्यांच्या भविष्यासाठी, जलसमृद्ध महाराष्ट्रासाठी हा निर्णय मैलाचा दगड ठरेल, असा विश्वास आमदार अनिल पाटील यांनी व्यक्त केला आहे.
आज केंद्रीय पब्लिक इन्व्हेस्टमेंट बोर्डाने, म्हणजे केंद्र सरकारच्या पब्लिक इन्व्हेस्टमेंट बोर्डाने निम्न तापी प्रकल्पासाठी PMKSYमध्ये घेण्याच्या संदर्भामध्ये शिफारस करून त्याला एक मान्यता आजच्या या बोर्डाच्या मीटिंगमध्ये झालेली आहे. या पाडळसरे धरणाचा 1999पासून असलेला जो प्रवास आपण सगळ्यांनी तो बघितलेला आहे, पण प्रामुख्याने या धरणाकरता खऱ्या अर्थाने चालना 2019पासून तर 2025पर्यंत प्रामुख्याने या धरणाला खऱ्या अर्थाने प्रचंड मोठ्या प्रमाणावरती वाटचाल बघायला मिळाली. 2019 साली मी विधानसभेला विधानसभा सदस्य म्हणून निवडून गेलो. त्यावेळेला तत्कालीन त्यावेळचे जलसंपदा मंत्री जयंत पाटील साहेब असतील, त्यांनी हा प्रकल्प कुठेतरी कुठल्या तरी कारणामुळे रखडलेला होता, त्याला परत चालना दिली. त्यानंतर राज्य मंत्रिमंडळाने ज्यावेळेला मला मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली त्यावेळेला याला सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाली. ती जवळपास 4890 कोटी रुपयाची सुप्रमा मिळाली. ही सुप्रमा झाल्यानंतर पुढच्या 40 दिवसामध्ये, केवळ 40 दिवसामध्ये तत्कालीन त्यावेळचे केंद्रातले जे मंत्री होते त्या केंद्रातल्या मंत्र्यांकडे, म्हणजे गजेंद्र सिंग शेखावत जलशक्ती मंत्री जे होते केंद्राचे, त्यांच्याकडे हा प्रस्ताव CWCच्या मान्यतेकरता आणि इन्व्हेस्टमेंट क्लिअरन्सच्या मान्यतेकरता त्यावेळी तो पाठवला गेला. गजेंद्र सिंग शेखावत साहेबांच्या आशीर्वादाने किंवा त्यांच्या प्रयत्नाने 2024-25च्या दरम्यान या प्रकल्पाला या दोन्ही मान्यता मिळाल्या. त्यावेळचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणजे फायनान्स मंत्री अजितदादा असतील, यांनी या प्रस्तावाला मान्यता द्यायला कुठेही विलंब न लावता त्याचा सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर PMKSYमध्ये इन्क्लूड करण्याच्या दृष्टिकोनातून तातडीने त्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या आणि दिल्ली दरबारी हा प्रस्ताव गेला. आत्तापर्यंत या 4890 कोटी रुपयाच्या सुधारित प्रशासकीय मान्यतेपैकी जवळपास पहिल्या टप्प्याकरता 2888 कोटी रुपये या पहिल्या टप्प्याचा प्रस्ताव हा केंद्र सरकारकडे गेला. आत्तापर्यंत या धरणावरती जवळपास 1223 कोटी रुपये खर्च झालेला आहे. 2019पर्यंत हाच खर्च 495 कोटी रुपये होता, परंतु जवळपास 720 कोटी रुपयाच्या आसपास 2019 ते 2025पर्यंत या धरणावरती आत्तापर्यंत खर्च झालेला आहे आणि कामाची प्रगतीसुद्धा प्रामुख्याने दिसते. या सगळ्या याच्यामध्ये प्रामुख्याने CR Patil साहेबांचे मनापासून या ठिकाणी मी आभार मानतो. राज्याच्या प्रमुखांचे मी आभार मानतो. केंद्र सरकारने याला PMKSY योजनेमध्ये समावेश केल्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्र्यांप्रमाणेच, उपमुख्यमंत्र्यांप्रमाणेच राज्याच्या फायनान्स मिनिस्टर की ज्यांनी या प्रस्तावाला पैसा द्यायला त्या ठिकाणी मान्यता दिली, त्या निर्मला सीतारामन यांनाही मी मध्यंतरीच्या काळामध्ये जाऊन भेटलो आणि त्यांनी या प्रस्ताव, या प्रोजेक्टकरता पैसा द्यायला हो म्हटलं. म्हणूनच PIBची मान्यता आज मिळालेली आहे. देशाचे पंतप्रधान, देशाचे फायनान्स मिनिस्टर, देशाचे जलशक्ती मंत्री CR Patil साहेब, माजी मंत्री शेखावत साहेब, राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादांसह यांनी ह्या प्रोजेक्टकरता पूर्णपणे फायनान्स देण्याच्या दृष्टिकोनातून ॲश्युअर केलं आणि त्या पद्धतीची वाटचालसुद्धा केली. आत्ता जवळपास 1223 कोटी रुपये या प्रस्ताव प्रकल्पाकरता खर्च झालेले आहेत. उरलेल्या 1650 कोटीचा हिस्सा केंद्र सरकारचा 54.5% म्हणजे 859 कोटी रुपये हे केंद्र सरकार आता निम्नतापी प्रकल्पाकरता देईल.
प्रतिनिधी तुषार पाटील, STAR POLICE NEWS, Amalner.